नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras देवनगर येथे नायलॉन मांजामुळे युवती जखमी. आज दिनांक 17 नोव्हेंबर रोजी इसापूर येथील घराकडे जाणाऱ्या युवतीच्या शरीरावर नायलॉन मांजा पडल्याने इसापूर येथील युवती जखमी झाली. दिग्रस शहरातील देवनगर भागातील श्री बापूरावजी बुटले विद्यालयाच्या प्रांगणात काही युवक पतंग उडीत होते. या पतंगीचा मांजा दुचाकीने घरी जाणाऱ्या युवतीच्या अंगावर पडला. गळावर पडलेला मांजा हाताने सरकविण्याच्या नादात तोल जाऊन युवती रोडच्या बाजूला पडली. शेळके व साठे नामक युवक रस्त्याने जात असताना त्यांना युवती खाली पडल्याचे दृष्टीस पडल्याने युवतीला ग्रामीण रुग्णालय दिग्रस येथे दाखल केले. युवतीची बोटे कापल्या गेली असून मानेवर जखम झाली आहे. युवतीने पोलीस स्टेशन दिग्रसला तक्रार देणार असल्याचे सांगितले. अफजल खान, ऋषिकेश शिराजसह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.